स्टार प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आगामी भागात रंजक वळण पाहायला मिळणार आहे. काव्या जीवाचा अफेअर सगळ्यांसमोर उघड होतो. जीवा काव्या त्यांची बाजू पार्थ नंदिनीसमोर मांडत असतात. त्यांचं प्रेमसुद्धा व्यक्त करतात, पण दोघंही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. पण आता त्यांचं प्रेम परत मिळवण्यासाठी काव्या आणि जीवाने प्रण घेतलाय. काव्या आणि जीवा लग्नासाठी काय पण असा मिशन करतात. काव्या तिची बॅग घेऊन पार्थकडे परतते. ही फिसकारलेली मांजर तिच्या आर्किटेक्ट बोक्याला परत मिळवणार असा ती प्रण करते. तर जीवासुद्धा चकाचक बाईला पुन्हा घेऊन जाणार असं ठरवतो. दोघंही प्रेमासाठी काहीही करायला तयार असतात.
आता मिशन लग्नासाठी.
लग्नासाठी काय पण.
पिस्कारलेली मांजर तिच्या आर्किटेक्ट बोक्याला परत मिळवणारच.
आणि हा पसारेवाला त्याच्या चकाचक बाईला घेऊनच जाणार.
तर मालिकेच्या आजच्या म्हणजेच 23 डिसेंबरच्या भागात काव्या जीवाच्या अफेअरचा व्हायरल झालेला व्हिडिओ पिहू जीवा आणि मानिनीला दाखवते. जीवा त्या व्हिडिओ खालचे कमेंट्स वाचत असतो. नको नको त्या शब्दात लोकांनी कमेंट्स केलेले असतात. ते ऐकून मानिनी जीवाच्या हातून फोन हिसकावून घेते आणि त्यावर लक्ष देऊ नको असं म्हणते. वसू आणि रम्या लांबून हे सगळं बघत असतात. तेव्हा मीच फेक अकाउंट बनवून तो व्हिडिओ व्हायरल केला असं वसू म्हणते. हे कमेंट्स करणारे लोक फेक असतात, तू ह्याकडे लक्ष देऊ नकोस असं मानिनी जीवाला सांगते. माझं काही नाही, पण या सगळ्याचा त्रास नंदिनी आणि काव्याला होणार याचं मला वाईट वाटतंय असं जीवा तिला सांगतो. तितक्यात पत्रकार घरात हल्लाबोल करतात आणि जीवा पार्थला नको नको ते प्रश्न विचारत असतात. तर दुसरीकडे नंदिनी आणि काव्याच्या घरीसुद्धा काही बायका मोर्चा घेऊन जातात. त्या बायका काव्याच्या तोंडाला काळं फासणार तितक्यात नंदिनी अडवते. तोंडाला काळं फासावं असं माझ्या बहिणीने काहीच केलं नाहीये असं नंदिनी म्हणते. तर दुसरीकडे आमच्या पर्सनल फॅमिली मॅटरमध्ये तुम्ही नाक खुपसू शकत नाही, माझा माझ्या भावावर पूर्ण विश्वास आहे असं पार्थ म्हणतो. ते सगळं ऐकून जीवा पार्थला कडकडून मिठी मारतो. मालिकेच्या आगामी भागात नंदिनी वकिलाला भेटते आणि मला लवकरात लवकर डिवोर्स हवाय असं सांगते. मानिनी आणि पार्थ देवाकडे प्रार्थना करत असतात. तितक्यात काव्या घरी येते. मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.